आणि आदरणीय व्यासपीठ सावंत साहेब, आमचे राठोड सर, माने साहेब आणि सर्वप्रथम सांगावा न्यूजच्या प्रथम वर्धापन दिनाच्या खूप खूप विनय सरांना शुभेच्छा. विनय सरांचं कौतुक सगळेच करतायत. विनय सरांचं एक पद सगळ्यांचं राहायचं सांगायचं राहून गेलं, ते पिंपरी चिंचवड डिजिटल मीडियाचे अध्यक्ष सुद्धा आहेत एक. आणि दुसरं की त्यांची जी मुख्य चळवळ आहे ती शिक्षणाला धरून आहे आणि आज सुद्धा त्यांचा वर्धापन दिन हा शिक्षणाच्या केंद्रस्थानी आहे. त्यामुळे विनय सर, आपल्याकडे वेळ किती आहे आता? अजून आहे ना 20 मिनिटं? अच्छा, हा, मग त्या हिशोबाने बोलायला. त्या केंद्रस्थानी विद्यार्थी ठेवलेले आहेत आणि ज्या पद्धतीने ही ताई बोलली, आता सगळ्यांची नावं लक्षात ठेवणं कठीण आहे, मॅडम बोलल्या, तर विद्यार्थी हा प्रत्येक देशाच्या किंवा प्रत्येक प्रणालीचा एक केंद्राचा भाग असतो आणि त्यातनं डेव्हलपमेंट घडत असते. त्यातनं विनय सरांनी ते ओळखलेलं आहे. कारण की विनय सरांनी राठोड सरांना सांगण्यासारखा प्रसंग आहे, तुमच्या शाळेजवळ एक शाळा आहे सर, आता नाव घेत नाही, पत्रकारिता थोडी बाजूला ठेवतो. त्या शाळेमध्ये काही एक 20 पालक होते, त्यांच्यावरती डायरेक्टली फीज घेऊन ती फीज, त्या फीचं रूपांतर ते लोक फीज सांगून ते डोनेशनमध्ये करत होते. विनय सरांनी ती बातमी त्यांच्या चॅनलवरती करून त्या 25च्या 25 पालकांचे जवळजवळ पुढचे जाण्याचे सगळे पैसे हे थांबवले आणि ती एका पालकाची रक्कम होती 25,000 रुपये. म्हणजे एवढे पैसे, म्हणजे हा सांगावाचा इम्पॅक्ट आहे. आत्ताही एका शाळेचं प्रकरण होतं, तर त्या शाळेचं नाव सांगू शकतो आपण की तिथे सुद्धा कांबळे नावाचं एक दाम्पत्य होतं. तर त्या दाम्पत्याची लहान लेकरं तिथे शिकत होती. तिथं सुद्धा विनय सरांनी अशा पद्धतीतच त्यांची जी काही प्रखर भूमिका आहे, विनय सरांचा जो स्वभाव आहे पत्रकारितेला धरून आणि कलात्मक ते त्या गोष्टी मांडतात, या सगळ्या पद्धतीने त्यांनी ती गोष्ट मांडली. आणि विनय सर, आमच्या लोकतंत्र परिवाराच्या तुम्हाला एक विशेष शुभेच्छा आहेत. त्या अशा आहेत की तुमचं जे साप्ताहिक आहे ते दैनिकात त्याचं रूपांतर व्हावं आणि त्याच्या वर्धापन दिनाला सुद्धा तुम्ही मोठा हॉल बुक करून सगळ्यांना बोलावं, अशा माझ्या तुम्हाला विशेष शुभेच्छा. धन्यवाद, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.